जय श्रीकृष्ण. श्रीमद् भागवत दशमा स्कंद, विषय अरिष्टासुराचा वध. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपते रखिलम मधुरम. सगळेच वागणे ज्याचे मधुर त्याच्या लीलाही मधुरच असणार. एकदा नंदबाबा इतर गोपांसह अंबिकावनात गेले. शिवरात्रीचा पर्वणी काळ. दिवसभर भजन पूजन चालले. रात्री फक्त सरस्वती नदीचे जलपान करून तेथेच वाळवंटात सारे झोपले. एक भुकेला अजगर तेथे आला. अजगराने नंदाचा पाय मुखात घेतला. नंदबाबा ओरडू लागले, कृष्णा मला वाचव. सगळे गोप जागे झाले. अजगराने नंदाला कमरेपर्यंत गिळले होते. गोपांनी काठ्या, जळती लाकडे, पहारी हाती सापडेल त्याने अजगराला बडवायला सुरुवात केली. अजगर तर मेलाच नाही, पण त्याने नंदालाही सोडले नाही. डोळे चोळीत कृष्ण तेथे आला. त्याचा पाय अजगराला लागला आणि काय आश्चर्य, अजगराचे रूपच बदलले. अजगर देह सुटला. तो विद्याधर बनला. त्याने कृष्णाला वंदन केले. साऱ्यांनाच आश्चर्य वाटले. आपण कोण? ही अजगर योनी आपणास का प्राप्त झाली? असे कृष्णाने नम्रपणे विचारले. विद्याधर म्हणाला, मी सुदर्शन नावाचा विद्याधर. रूप आणि संपत्ती माझ्याजवळ विपुल होती. मी विमानातून फिरत होतो. अंगिरा नावाच्या एका कुरूप ऋषींना मी हसलो. त्यांनी मला शाप दिला. अजगर होऊन पडलो. पण भगवंता, तो शाप मला वरदानच ठरला. आज तुझे दर्शन घडले. तुझ्या पदस्पर्शाने माझी पापे सर्व धुवून निघाली. मला आज्ञा दे, मी गंधर्वलोकात जातो. भगवंता, तुझ्या कृपेने मला कधीही गर्व न हो असं तू मला वरदान देव. कृष्णाला वंदन करून विद्याधर गंधर्वलोकात गेला. एका चांदण्या रात्री कृष्ण आणि बलराम विहार करीत होते. बरोबर सवंगडी होते. सुगंध पसरीत मंद गारवारा वाहत होता. त्याला साथ देत होती कृष्ण बासरी वाजवत होता. बलराम उंच आवाजात मधुर गीत गात होता. गोपी मुग्ध होऊन ऐकत होत्या. आनंदाला जणू काही उधाणच आले होते. इतक्यात तेथे शंखचूड नावाचा एक यक्ष आला. त्याने गोपिकांना उचलले आणि उत्तरेकडे पळ काढला. गोपिका आरडाओरडा करू लागल्या. यक्षाच्या हातून सुटण्याचा प्रयत्न करू लागल्या. रामा कृष्णा धावा धावा, एकच आकांत झाला. कृष्णाने बलरामाने आणि शालवृक्ष उपटले. घाबरू नका असा धीर देत यक्षावर धावले. यक्षाला दोघांनी गाठलेच. यक्षाला दोघेजण मृत्यूसमान वाटले. गोपिकांना तेथेच सोडून एकटाच पळत सुटला. बलराम गोपिकाच्या रक्षणासाठी तेथेच थांबला. कृष्णाने शंखचूडाचा पाठलाग केला. त्याला गाठले. त्याचे मस्तक तोडले आणि चुडामणी काढून घेतला. बलरामाजवळ आल्याबरोबर चुडामणी त्याला अर्पण केला. गोपिका कृष्णमय झाल्या होत्या. केव्हाही एकमेकीस भेटल्या की कृष्णकथा गात असत.
एकदा कृष्ण संध्याकाळी वनातून परतला. त्यावेळी अरिष्टासूर बैलाच्या रूपात गोकुळात आला. भलताच दणकट बैल. खुराने माती उकरत होता. मोठ्याने डरकाळी फोडत होता. त्याच्या आवाजाने गायीचे आणि स्त्रियांचे गर्भ चलित होत होते. सगळ्या गोकुळवासियांनी कृष्णा धाव म्हणून एकच आकांत केला. धीराचा मेरू कृष्ण, घाबरू नका, हा मी आलोच, असे म्हणत कृष्ण धावला. बैलापुढे येऊन उभा राहिला. दाखव तुझा पराक्रम, असे म्हणून पेंद्याच्या खांद्यावर हात ठेवून कृष्ण स्वस्थ उभा राहिला. त्या असुराचे लाल डोळे अधिकच लाल झाले होते. जसा काही बैल विस्तवच डोळ्यात घेऊन आला होता. शेपूट उंच उभी केली, शिंगे रोखली आणि कृष्णावर धावला. कृष्णाने त्याची दोन्ही शिंगे धरली, त्याला मागे रेटला. तो बैल 18 हात मागे सरला, त्यामुळे त्याचा तोल गेला. बैल जमिनीवर कोसळला. त्याच्या अंगाला दरदरून घाम सुटला होता. तरी तशाच तावातावाने तो उठला आणि कृष्णावर चालून आला. कृष्णाने त्याची शिंगे पकडली. एका लाथेने त्याला खाली पडले. ओले कपडे पिळावे त्याप्रमाणे त्याला पूर्णपणे पिरगळला. बैलाने रक्त ओकायला सुरुवात केली. निश्चेष्ट होईपर्यंत कृष्ण त्याला पिळतच राहिला. असुर गतप्राण झाला. बैलाचे रूप टाकले. सारे गोकुळ आनंदले. देवानी सुद्धा पुष्पवृष्टी केली. नारद मुनी त्याच हर्षभराने कंसाकडे आले. कंसाने वंदन केले. नारदांना बसण्यास आसन दिले. नारद म्हणाले, कंसा, मी आज तुला मुद्दामूनच देवाचे काही गुपित सांगण्यास आलो आहे. कंसा, तुझ्या हातून जी मुलगी निसटली ती यशोदेची मुलगी होती. गोकुळात जो कृष्ण आहे तोच देवकीचा आठवा मुलगा आहे. बलराम हा रोहिणीचा मुलगा आहे. आजपर्यंत मथुरेतून गेलेले सगळे असुर त्यांनीच मारले. काय सामर्थ्य आहे त्या दोघांचे! नारायण नारायण झाले. नारद मुनींनी तिथे कळ लावली आणि कंसाचा राग खूपच वाढवला. कंस ताडदिशी उभा राहिला. क्रोधाचा भडका उडाला. वसुदेव देवकी यांना ठार मारायला निघाला. नारदांनी त्याला आवरले. एकच युक्तीची गोष्ट सांगितली. आपल्या लोकांना गोकुळात पाठवण्याच्या ऐवजी त्याच मुलांना मथुरेत आणायचे आणि त्यांचा काटा काढायचा. निमित्त धनुर्मखाचे करायचे. हे कंसाला पटले. लागला लगेच तयारीला. क्रोध शमला नव्हताच. वसुदेव देवकीला कारागृहात डांबले. केशी दैत्याला बोलवले. गोकुळात जाऊन दोन्ही कार्ट्यांना ठार मारून येण्याची आज्ञा केली. मुष्टिक, चाणूर, शलतोषल यांनी आपल्या शत्रूची कल्पना दिली. मोठे आखाडे बांधायला सांगितले. सगळ्या नगरवासियांना बसण्यासाठी भोवताली जागा तयार करण्याची सूचना दिली. कुस्ती खेळून त्यांना मारायचे कसे याचा सराव करण्यास सांगितले. आखाड्याच्या प्रवेशद्वाराशीच कुवलयापीड हत्ती उभा करण्याचे ठरविले. महाबलाढ्य हत्ती तो. तो पिसाळेल असे त्याला धुंद करायचा असा त्यांनी बेत आखला. मुलांच्या अंगावर हत्ती सोडून त्यांना जीवे मारायची अशी पण योजना आखली. धनुर्मख करण्याचे पक्के झाले. चतुर्दशीला धनुर्मख करतात. भैरवाला प्रसन्न करण्यासाठी त्याला पशुबळी दिला जातो. अक्रूराला बोलवणे पाठवले. अक्रूराचा गौरव केला. त्यानेच गोकुळात नंदाकडे जावे आणि त्यांच्याच रथातून मुलांना आणावे.
नंदाला आणि इतर गोपांना पण बोलवावे असे अक्रूराला बजावून सांगितले. कंस महाराज अक्रूराला सांगू लागले, ही दोन्ही मुले माझ्या मृत्यूला कारण होणार आहेत. त्यांच्या अंगावर हत्ती सोडून त्यांना मारायचे आहे. तसे नाहीच जमले तर मुष्टिक चाणूराशी कुस्ती खेळायला लावून त्यांना मारायचे. तसे जरी शक्य नाही झाले तर मी स्वतःच्या हाताने त्यांना मारीन. बस. वृद्ध पिता उग्रसेन आणि काका देवक यांनाही यमसदनी पाठवायचे. मग मी निष्कंटक राज्य करीन. अक्रूरा, जरी मी हा माझा मनसुबा तुला सांगितला तरी नंदाजवळ यातले काही बोलायचे नाही. फक्त धनुर्मग बघायला बोलवले आहे असेच सांग. तो नाना तऱ्हेच्या भेटी घेऊन येईल. मला ते मुलगे येथे यायला हवे आहेत. मग पाहू कसे काय करायचे ते. जा, लवकर जा आणि रथातून जा. अक्रूर म्हणाला, महाराज, मृत्यूला चुकवण्यासाठी योजना आखीत आहात. विचार ठीक आहे, पण दैव अनुकूल असेल तरच प्रयत्नाला यश येते. जय किंवा पराजय दोन्हीचा विचार करून ठेवावा हे बरे. यश मिळाले तर मनुष्याला आनंद होतो, अपयशाने तो दुःखी कष्टी होतो. मी आपली आज्ञा तंतोतंत पाळतो. मुलांना मथुरेत आणायचे काम माझ्याकडे लागले. पुढे काय होईल त्याला मी जबाबदार नाही, हेही लक्षात असू द्यावे. निघतो मी. अक्रूर घरी आला. कंस महालात परतला. केशी दैत्य घोड्याचे रूप घेऊन गोकुळात आला. घोड्याच्या खिंकाळण्याने सारे गोकुळ पुन्हा भयभीत झाले. कृष्ण त्या घोड्यापुढे न भीता उभा राहिला. ते पाहून घोड्याला राग आला आणि अधिकच जोराने खिंकाळला. आकाशाला गिळावे असा मोठा जबडा त्याने पसरला. कृष्णाला राग आणण्यासाठी केशी दैत्य उलटा फिरला आणि दुगाण्या झाडू लागला. प्रचंड वेगाने येणाऱ्या घोड्याचे मागचे पाय कृष्णाने धरले आणि त्याला गरगर फिरवले. 400 हात लांब फेकले. थोड्याच अवधीत घोडा सावध होऊन पुन्हा धावून आला. कृष्णाने हसत हसत त्याच्या तोंडात आपला हात दिला. घोड्याला वाटले त्या हाताकडूनच कृष्णाला सहज गिळेन. त्याने जबडा आणखीन पसरला. कृष्णाच्या हाताची मूठ तापलेल्या लोखंडासारखी झाली. घोड्याचे दात गळून पडले. मूठ मोठी मोठी होऊ लागली. त्यामुळे घोड्याला श्वासही घेता येईना. पाय झाडीत घोडा खाली पडला. काकडी फुटावी तसा घोड्याचा देह फाटला आणि गतप्राण झाला. देवांना सुद्धा आश्चर्य वाटले आणि देवानी आनंदाने त्या कृष्णावर फुले उधळली. गोपाल कृष्ण भगवान की जय.